महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या आदेशाने जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, सांगली जिल्हा परिषदेचे संदीप यादव यांना सांगली जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी यांचे निवेदन. जिल्ह्यातील महिलांकरिता सार्वजनिक ठिकाणी असलेले शौचालय, हिरकणी कक्ष तसेच शासकीय व खाजगी कार्यालयात कामाच्या ठिकाणी महिलांचे लैंगिक छळ अंतर्गत तक्रार निवारण समिती या सर्व बाबींची माहिती उपलब्ध करून देणे तसेच त्यांचा लेखी आढावा देण्याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस जयश्री पाटील, सांगली जिल्हाध्यक्षा राधिका हरगे, जिल्हा कार्याध्यक्ष आयेशा शेख, जिल्हा उपाध्यक्षा शुभांगी वेदपाठक, कुपवाड अध्यक्ष सुनीता जगधने, कविता सुर्वे आदी उपस्थित होते.
नमस्कार. राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरगे. आज आम्ही महिला बाल विकास अधिकारी यांना आमच्या प्रदेशाध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर या महिला आयोगाच्या देखील अध्यक्ष आहेत, तर आठ मार्च या जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिलांच्यासाठी सार्वजनिक ठिकाणी शौ शौचालय असतील, सरकारी खाजगी ठिकाणी काम करणाऱ्या महिला असतील, त्यांच्यासाठी लैंगिक नि लै लैंगिक निवारण कक्ष असेल, तसेच तक्रार निवारण कक्ष असेल आणि हिरकणी कक्ष, निर्भया पथक या सर्व सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी आम्ही आज जिल्हा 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 परिषदेतील अधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. तर यावेळी आमच्या जिल्ह्यातील प्रदेशचे पदाधिकारी तसेच जिल्ह्यातील सर्व महिला पदाधिकारी आम्ही उपस्थित होतो.